नमस्कार मित्रांनो, पारू एकोणावीस सप्टेंबर प्रोमोमध्ये प्रीतम आणि प्रिया मस्त प्रेमात रमलेले असतात, त्यामुळे त्यांचं कुठेही लक्ष नसतं. आता रणजितचा माणूस अजून माणसं बोलवतो. प्रीतम आणि प्रियाला सगळीकडून घेरा घालतात. इकडे आदित्य म्हणतो, पारू किती छान वाटतं ना, इथलं मोकळं वातावरण, ही फ्रेश हवा, हे आपल्याकडे अजिबात मिळत नाही. पारू म्हणते, होय ना आदित्य सर, मला तर इथं येऊन लय भारी वाटतं या, मला तर असं वाटतं हे दिवस संपूच नाही. मनात म्हणते, आदित्य सर मला कायम तुमच्यासोबत असंच राहायचं आहे. ते आता विचारात मग्न असते. आदित्य म्हणतो, पारू पारू काय झालं? पारू हसून म्हणते, काहीच नाही. इकडे आईला मात्र सयाजीची खूप आठवण येते. ती एकटीच बसलेली असते. तेवढ्यात श्रीकांत जातो आणि म्हणतो, आईल्या अगं नको जास्त विचार करू, नाहीतर तब्येत बिघडेल. ती म्हणते, श्रीकांत आपलं कुठे काही चुकलं का रे? श्रीकांत म्हणतो, आईल्या त्याचा विचार करून काही फायदा आहे का? ते आता खूप मागे सुटलंय. ती म्हणते, हो रे, पण परत समोर येतंय. आणि खरं सांगू का, सया दादाची मला आता खूप आठवण येते. तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल आणि मी आता समजू शकते त्याला किती त्रास झाला असेल. पण दिशा आणि दामिनीचं मात्र वेगळंच कारस्थान चालू असतं. दिशा म्हणते, डॅमी ते काही नाही, आता आपल्याला प्रीतम, आदित्य आणि पारूला शोधून काढायलाच पाहिजे. आता इथे बसून नाही चालणार, आपल्याला गावी जावं लागणार. दामिनी म्हणते, नाही या दिशा, मी अजिबात येणार नाही. अगं तुला माहीत नाही तो माणूस, तो आबासाहेब, तो फार भयंकर माणूस आहे. मी तर म्हणते दिशा तू पण जाऊ नकोस, अगं त्या दोघांच्या नादात फुकटची मरशील. दिशा म्हणते, डॅमी डोक्यावर पडलीस का? मी हे शोधून काढण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते. रणजितचे माणसं वार करायला लागतात. तेवढ्यात पारू ओरडते, प्रिया मॅडम. आता एकजण प्रीतमला मारायला लागतो. तेवढ्यात आदित्य जातो आणि काठी पकडतो आणि म्हणतो, कोण आहात तुम्ही आणि माझ्या भावाला का मारताय? तो आता एकाला एवढं ढकलतो की तो जमिनीवर कोसळतो. तो माणूस म्हणतो, तुमच्या भावाशी आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्हाला सुपारी मिळाली ह्या सयाजीरावाच्या पुरीला पळवण्याची, आणि काही झालं ना आम्ही तिला पळवणार. आता आदित्य मारायला लागतो. तेवढ्यात एक जण येतो आणि आदित्यच्या डोक्यात जोरात काठी मारतो. आता आदित्य जमिनीवर कोसळतो, त्याच्या डोक्यातून रक्त यायला लागतं. आता मात्र एकच गोंधळ उठतो. तुम्हाला काय वाटतं, आता अहिल्या आणि आबांचं नातं सगळ्यांसमोर यायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.